आता या युद्धाच्या निमित्तानं तीन गोष्टी आपण पाहतोय. एक, इस्रायल इराण संघर्ष का सुरू झाला ते. दुसरी एक यावेळेस न्यूज मध्ये होतं पिझ्झा index, Pentagon pizza index जे आहे ते. पेंटागॉन जे आहे ते अमेरिकेचं लष्करी हेडक्वार्टर आहे, मिलिटरी हेडक्वार्टर आपल्याला पाहता येतं. त्या पेंटागॉनच्या भागामध्ये ज्यावेळेस रात्री काही महत्वाची घडामोड होणार असेल त्यावेळेस बहुतेक ऑफिसर्स तिथले उपस्थित असतात आणि रात्री काम चालतं, त्यामुळं भूक लागल्यानंतर ते पिझ्झा ऑर्डर करतात त्या भागातल्या स्टोअर मधून आणि त्याच्यावरून असं लक्षात येतं की यामध्ये काहीतरी मिलिटरी एक्सरसाइज होणार आपल्याला पाहता येते आणि त्याच्यामुळे हा इंडेक्स चर्चेत आलेला आहे. याच्याद्वारे लष्करी किंवा युद्ध कारवाईची पूर्वसूचना मिळते. ऑफिशियल वगैरे काही नाही, टर्म आहे फक्त, ती आपण समजून घेतोय. एकोणीशे नव्वद आणि एकोणीशे एक्क्याण्णवच्या दरम्यान सुद्धा हे प्रूव्ह झालेलं आहे की ज्यावेळेस पेंटागॉन भागामध्ये पिझ्झाच्या ऑर्डर वाढल्या आणि युद्ध मग झालेलं पाहता येतं. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस सुद्धा अशा काही घटनाचं अनालिसिस केलेलं आहे. त्याच्यासाठी असं म्हटलं जातं, ज्यावेळेस माणूस जास्त विचार करतं किंवा काही घडामोडी होतात त्यावेळेस जास्त पॅनिक होतं आणि जास्त पॅनिक झाल्यामुळं जास्त खाणं आणि त्याच्यासाठी पिझ्झा मागवला जातं. हे.